बारी समाज आहे. आता आम्ही बऱ्याच लोकांना बारी समाजाबद्दल बोललोय. ह्या सगळ्यात चांगलं उत्पादन घेतं आणि कमी उत्पादन जे सार्वत्रिक होत नाही. तुम्ही लक्षात घ्या सावे साहेब, का बारी समाज हा पानमाळा घेतं, पानपिंपरी घेतं आणि मुसळी घेतं. हे जे पिकं आहे ना अध्यक्ष महोदय, हे सगळ्या इकडे घेतल्या जात नाही. आणि मग याच्यावर जर तुम्ही व्यवस्थित लक्ष दिलं तर हा बारी समाज या याच्यावर एक एक समाज त्या त्या माध्यमातून कसा श्रीमंत करता येईल, त्याला उद्या नोकरीची गरजच नसली पाहिजे अशा पद्धतीनं ताकद द्यावं लागेल. कारण इकडे तर तुम्हाला कमी करावं लागेल, ह्याचे पगार कमी करायला सांगतोय, हे नोकरी कोणा मागितलीच नाही पाहिजे, हे पगार कमी करावं लागेल. सगळे उठलं सुटलं कोणी का बरं नोकरी मागतंय, आणि पगार जास्त आहे ना, कामं कमी आहे, कामं फार कमी आहे. आणि म्हणून तुम्हाला या बारी समाजावर एक चांगलं चिंतन मंथन करून जर व्यवस्थित पानपिंपरी म्हणजे पानाच्या माळे सगळेजण घेत नाही, आणि मग यावर जर व्यवस्थित अध्यक्ष महोदय चिंतन मंथन केलं तर हा समाज यांच्या शेतीतूनच सुखी होऊ शकतं. पण मानसिकता पाहिजे अध्यक्ष महोदय. स्मारक वगैरे आपण उभं करू, परंतु तो समाज उभा राहिला पाहिजे अध्यक्ष महोदय, आणि त्यासाठी आपण खरं तर पुढाकार घेतला पाहिजे.